हॅलो, हाय, नमस्कार. Rohini Gaikawad vlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत. सगळे मस्त मजेतच असतील आशा करते मी. आणि सगळ्यांना सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. सकाळ सकाळच व्हिडिओ घेतलेला आहे. तर बघा किती पसारा पडला आहे आणि सगळं एवढं साफसफाई करणार आहे, स्वच्छ करणार. सगळी भांडी भांडी फायनली घासून झाकून ठेवलेली होती बघा. घासलेलं तो काय मी व्हिडिओ नाही काढला, कारण वेळच नव्हता एवढा. तर मान्य आपली कलर मान्यवर का मानली नाही ती, तर मान्य आपली कलर द्यायला ठेवली. कलर काल दिलेला आहे, पण काल इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला, 6 वाजल्यापासून ते रात्री जवळजवळ 12-1 वाजेपर्यंत पाऊस इतका मोठा होता, लई तर लई. तर आपण ते मान्य खाली आणणार आहे आणि पटापट सगळी भांडी मांडणार आहे. तर भांडी मांडल्यानंतर दाखवते. तर भांडी घासाय काढायचं कारण का, तर आपल्या घराला दिला आहे मस्तपैकी का एकदम छानपैकी दिला कलर. आपण सगळी घाणच काढून टाकली. इथं लई घाण झालता आणि पोरांनी सगळं रंगरंगोट्या करून टाकल्या होत्या. तर जसं आहे तसंच मांडलेलं आहे, यात काहीच बदल केलेला नाही. आणि हो का इकडं पण अशी डिझाईन वगैरे काढलेली आहे, जसं आहे तसंच. जिथं घड्याळ होतं तिथंच फक्त बदल म्हणजे काय, इथं गणपतीचा फोटो लावलेला आहे आणि तिकडं लावलेला आहे कृष्णाचा फोटो, बघा दिसतो का. आणि महाराजांचा फोटो थोडा तडकलेला आहे बघा असा, म्हणजे द्यायच्या टायमाला तडकला होता. बघू आता ते लावायचं का नाही, त्याचं अजून काही हे केलं नाही, पण ठेवलं आहे. बघू आता ते काय होते, कारण थोडंसं चेंज केलेलं आहे, थोडंसं थोडंसं. इकडे हे अजून इकडं पण बालाजीचा फोटो जसं आहे तसंच केलेलं आहे. तर सकाळ सकाळी एवढं काम होतं की पूर्णपणे स्टाईल वगैरे सगळे घासलेले आहे. इकडं हो का सकाळ सकाळच कपडे वगैरे हे धुवून टाकलेले आहे. ते पण हो का असा कलर दिला आणि समर्थ कपाट रंगवून टाकले त्याने. तिथं पडलेला आहे कडक ऊन. बघू आता ह्या घरात असा कलर आहे की बाहेरचा हा कलर एकसारखा आहे. ह्या घरात तेवढा लाईट पिंक दिलेला आहे. इकडं स्वामी समर्थाच्या मंदिराला आहे निळा कलर आहे, एकदम लाईटमध्ये. चला आता आपण इकडं पण डबे ते घासून ठेवलेले आहेत. इतका राडा आहे, तर राडा काढून काढून मला जीवाला आलं. समर्थ तर किती दिवस झाला आजारी बघा. चला आता का आवरते पटापट सगळं. तर नक्कीच सगळा पूर्णपणे व्हिडिओ बघायचा आणि चला आपण पसारा आवरूया पटापट. तर बघा मी अशी भांडी मांडलेले आहेत. किती सारा पसारा पडला होता.
आणि सगळं सामान मी आणून गेल्या रविवारी ठेवलं होतं, पण भरलंच नव्हतं, कारण त्या रंगाचं काम चालू होतं आणि भांडी पण सगळी घासायची होती. तर मग आज सगळंच डबे बिबे घासून भरलेले आहेत. तर का इकडं पण मांडलेले, ते आधीच भरलेले, फक्त सामान डब्यात भरलेलं नव्हतं, तर असे भरलेले आहेत. काय भांडी आहे ना तर वरती तर टिपत आणि तो काय त्याच्या दिसतच असतात, त्याच्या घागरींच्या पाठीमागे काय अशी भरून ठेवलेले आहेत. काचेच्या वाट्या, ग्लास वगैरे सगळं भरून ठेवलं आहे. खूप सारे भांडी काढली होती वापरायला आणि नको म्हणलं. आणि आपले टिफिनचे डबे इथं आहेत, अजून काही डबे, बॉटल बिटल काय. दिदू तुझा डब्बाच नाही का? पडदे वगैरे लावलेले आहेत बघा, लावले नव्हते पडदे. नाश्ता बिष्टा करून मग मी सगळं आवरलं. तर आता तोंड धुतलं जस्ट आणि चला म्हणलं तुम्हाला दाखव कसं वाटलं तुम्हाला हा पसारा. का पाणी बिणी सगळं भरून चकचकात सगळं ठेवलेलं आहे. चला चला तर बघू आता पुढं अजून काय काय आवरायचं आहे काय काय ना दाखवणारच आहे मी तुम्हाला. एवढा पाऊस झाला ना, लय पाऊस झाला आणि 6 वाजेपर्यंत तर पाऊस होताच बघा. आता घातले लोक तोंड हातपाय आणि धुतलेलं आहे, आवरलं. इतकं वातावरण बाहेर इतकं मस्त आहे ना, लय गार हवा येते.
तिकडं
आता भात घातलेला आहे शिजायला आणि चालली माझी स्वयंपाकाची तयारी.
इकडं वेगळा इकडं वेगळा सीन, इकडे वेगळा सीन,
इकडं आणि सगळीकडे सीन आमचं वेगवेगळे असतात. आता लाईट लावायला पाहिजे ना, हां वेगवेगळे असतात, बरोबर आहे की.
सीन वेगळा वेगळा रे असं. ॲम्ब्युलन्स उभी.
बघा आम्हाला फुलं दाखवते पावसामुळे, हिरवागार झाड आहे, झाड दिसायला लागले पावसामुळं, म्हणजे फुलं पण पूर्ण वाकले. अजून ओलं आहे चालू. असं कवर असं दाखवलंच होतं तुम्हाला.
हा काय आजारी पेशंट सारखं झोपून राहते, त्याला कमेंट करून सांगा अजिबात झोपू नको म्हणून, झोपला तर तसंच आजारी पडशील म्हणून. तरी थोड्या तरी पण थोडीशी हायसच जरा चेहरा.
सलाईनचा वास कुठून येतोय? हे मम्मी, सलाईनचा वास येतोय.
हां बघा ते कपडे इतके ढिगार आहे, हे कपड्याचे मी घड्या घालते.
सलाईन
आणि बघा एवढीशा डिझाईनला किती पैसे घेतले, 2000 रुपये एवढीशा डिझाईनला. जाऊ द्या, ठीक आहे, चांगलं दिसतं तरी थोडे कमी केले. ओढणी ओलीच आहे का? चला आता पटकन येऊन कपडे आवडते, लगेच तुम्हाला भेटते. चला तर का पट दिवशी गाड्या तर आपल्या घालून झाले, ते आता पटापट मी ठेवणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? त्या कपडे तर ठेवलेले आहेत घड्या घालून. लय मस्ती पुरा पोरगा प्रमाणाच्या बाहेर. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल नक्की बघा. तब तक के लिए बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night.